मित्रांनो, आपल्या समोर आहेत अमित शेठ भाडळे आणि आज त्यांच्या दोन गाड्यांनी फायनलचा गुलाल पटकावलेला आहे. अमित शेठ, काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता तुम्ही?
आज चिमण्या आणि साई आणला होता.
हां, बर.
शंभू आणि आपला वजीर आणला होता.
बरं बरं आणि चिमण्याचं कसं काय नियोजन होतं? चिमण्या कोणाबरोबर पळाला?
चिमण्या संतोष शेठ तोडकरांचा साई बरोबर पळालेला आहे.
बरं बरं आणि कसं काय, काल पण तुम्ही मैदानात होता, आज पण लगेच आला, कसं काय?
नाही, काय नाही, आज बी बैल संभाजीनगरला जाणार होता आज. तर जाता आता शाकीरभाई म्हणले, एवढं मैदान करून आपण जाऊ निघून.
चिमण्याची गाडी कोणी चालवली?
चिमण्याचे शाकीरभाई.
हां, आणि शंभूचे? आणि शंभूला जोडीदार कोण होतं?
शाकीरभाईंनी चालवलं. शंभूला जोडीदार शाकीरभाईंचा वजीर होता.
वजीर आहे मित्रांनो.
घरचाच बैल होता.
घरचाच बैल होता. हे बघा, वजीर पाहू शकता तुम्ही. शाकीरभाई, कुठनं तयार केलं ही वजीर?
काय नाही, पहिलाच आपला आपले पप्पू शेट आहे चाकणचे, त्याच्यानं आपला दोन्हीमध्ये बैल आहे. हा, आणि कायम दोन्हीमध्येच बैल पाळणार.
बरं, कुठल्या खांदी?
ते दोन्ही खांदी आहे बैल.
चिमण्याच्या गटाला कुठल्या गटात पळाली गाडी?
चिमण्याची 23 मध्ये
23 मध्ये.
आणि सेमी?
पाळाली. सेमी 5.
5. आणि फायनलला किती वेळ असतात ना?
4 नंबर.
4. एकदम खतरनाक गाडी पळाली. त्या गाडीची काल पण भरपूर जणांना उत्सुकता होती, बाबा काय होतंय काय नाही.
काय नाही, काल थोडी आमच्याकडूनच चुकी झाली, कारण सुट्टीला थोडं गडबड झाली. काहीतरी आमच्याचमुळं गाडीनं मार खाल्ला.
पण आज तो कसूर भरून काढला की.
हा.
लकी अमित शेट यांना हे मैदान आहे की नाही?
नाही, लक्की आहे.
चला, तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलाबात राहा. आता भरपूर उशीर झालाय, नंतर निवांत मुलाखत घेऊ. तुमचं सर्वांचं अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.